एक रेल्वे ताशी 75 किलोमीटर हवर वेगाने धावते तर ती रेल्वे 108 सेकंदात किती अंतर कापेल? या ठिकाणी आपल्याला अंतर विचारलेलं आहे, म्हणून आपण अंतर बरोबर वेग गुणिला वेळ हे सूत्र आपण वापरणार आहोत. तर पहा, इथे अंतर आपल्याला काढायचं आहे, तर वेग किती दिलेला आहे आपल्याला 75, पण इथे किलोमीटर पर आवर दिलेला आहे म्हणून गुणिले 5/18 गुणिले वेळ, वेळ किती दिलेला आहे 108. तर पहा, या ठिकाणी 3ने जर याला भाग दिला तर इथे जाणार 6चा भाग आणि इथे जाणार 25चा भाग, 25 त्रिक 75 आणि 6 त्रिक 18. या ठिकाणी जर या 6ने जर का या 108ला भाग जर दिला तर तो जाणार 6 1 6 आणि 6 8 48, म्हणजे इथं भाग जाणार तुमचा 18चा. आता या ठिकाणी काय उरलेलं आहे की 25 गुणिले 5 गुणिले 18, याचं जर तुम्ही जर सोडून जर घेतलं तर याचं उत्तर येणार आहे तुम्हाला 2250 मीटर. किती? 2250 मीटर. की एक रेल्वे ताशी 7 किलोमीटर पर वेगाने धावताना 72 सेकंदात किती अंतर कापेल? तर त्यासाठी आपल्याला सूत्र आहे की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. पण या सूत्रामध्ये आपण मांडणी करण्या अगोदर आपण हे पाहणार आहोत की इथे वेळ तुम्हाला किलोमीटर पर आवर दिलेला आहे आणि वेळ जो आहे ते तुम्हाला 72 सेकंद दिलेला आहे. म्हणून जर तुम्हाला किलोमीटर पर हवर याचं जर रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करायचं असेल तर तुम्हाला त्याला 5/18ने गुणावं लागते. तर पहा मित्रांनो, 5/18ने का गुणावं लागते हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर पहा, किलोमीटर पर आवर म्हणजेच काय, 1 किलोमीटर म्हणजेच काय 1000 मीटर आणि 1 तास म्हणजेच काय 3600 सेकंद. जर याला जर आपण संक्षिप्त रूपामध्ये रूपांतर जर केलं तर याचा भाग जातो तुम्हाला 5/18 याचं ॲन्सर येतं. म्हणून आता आपण या सूत्रामध्ये याची मांडणी करणार आहोत. तर वेग किती दिलेला आहे आपल्याला 60 किलोमीटर पर आवर दिलेला आहे म्हणून गुणिले 5/18 आणि गुणिले वेळ, वेळ किती दिलेला आहे आपल्याला 72 सेकंद. पहा, याचं जर संक्षिप्त रूपात जर याचं जर रूपांतर जर केलं तर इथे पहा, याला 6ने भाग जातो, 6 10 60 आणि 6 त्रिक 18. जर या 3ने जर या 72ला भाग जर दिला तर याचा भाग जातो 3 दुनी 6 आणि 3 चुक 12, म्हणजे इथे काय राहिलं आपलं 10 गुणिले 5 गुणिला 24. पहा इथे आता 10 गुणिले 5 चुक 20 हातच्याले 2, 5 2 10 2 12, म्हणजेच आपलं उत्तर किती येणार 10 गुणिला 12 म्हणजेच किती 1200.